नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. श्रावण महिन्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मी बनवणार आहे श्रावण स्पेशल उपवासाचे कटलेट. साबुदाणा न वापरता बटाट्यांपासून आज मी कटलेट बनवणार आहे. त्यासाठी मी उकडेल बटाटे घेतलेले आहे आणि पुढे साहित्य बघूया. तर साहित्य घेतलेले आहे मी 4 उकडेल बटाटे, मिरच्या, थोडं मीठ चवीनुसार, शेंगदाणा कूट आणि राजगिरा पीठ एक एक वाटी घेतलेले आहे. सर्वात आधी मिरच्या कापून घ्यायच्या. मिरच्या घेताना तुमच्या अंदाजाने घ्यायच्या. हे बघा, असे बारीक बारीक मी मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर बटाटे मी किसून घेणार आहे. सर्व बटाटे मी बारीक किसून घेणार आहे. बटाटे आपले सर्व किसून झालेले आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकलेली आहे हिरवी मिरची, शेंगदाणा कूट आणि राजगिऱ्याचे पीठ. चवीनुसार मीठ घ्यायचे. हे सर्व साहित्य एकत्र मिक्स करून पाणी थोडे देखील टाकायचे नाही त्यामध्ये, तर सर्व एकत्र करून मी असा गोळा तयार करून घेणार आहे. हे बघा, असा गोळा तयार झालेला आहे. थोडा पातळ तुम्हाला जर वाटला तर थोडं तुम्ही शेंगदाणा कूट त्यामध्ये टाकू शकतात. त्यानंतर मी असे कटलेट बनवून घेणार आहे लांबकोळ्या आकारामध्ये. तुम्हाला जसा आकार पाहिजे तसा तुम्ही आकार बनवू शकतात. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व कटलेट बनवून घेतलेले आहे. त्यानंतर मी कढाई पण ठेवलेली होती तळण्यासाठी. तर मी आता कमी गॅसवरती सर्व कटलेट तळून घेणार आहे.
कमी आचेवर कटलेट तळून घ्यायचे. कमी गॅसवर तळल्यामुळे आतमधला भाग जो असतो ना तो पण व्यवस्थित असा भाजले जातो. हे बघा, अशा प्रकारे मी तळून घेतलेले आहे. कुरकुरीत असं भाजलेले आहेत ते. बघा किती छान दिसत आहे, कुरकुरीत भाजलेले पण आहे. आणि अशा प्रकारे मी सर्व कटलेट तळून घेतलेले आहे. त्याबरोबर उपवासाची कुठलीही चटणी राहिली तरी चालते. तर तुम्हाला कटलेट कसे वाटले, कुरकुरीत असे कटलेट, हे बघा मी एक फोडून दाखवते. किती पोकळ भाग झालेला आहे आतमधून आणि खायला पण खूप टेस्टिंग असे लागतात. चला तर मग या कटलेट खायला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छान कमेंट्स करा, बेल आयकॉनला क्लिक करा.